सर्वसामान्य प्रवाशांसाठी बसस्थानक हे कोणत्याही मंदिरापेक्षा कमी महत्त्वाचं नसतं, पण याची जाणीव जर ST महामंडळालाच नसेल तर बिचाऱ्या प्रवाशांनी दाद तरी कुणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होतोय. हे बसस्थानक आहे सावंतवाडी इथलं वेंगुर्ला बसस्थानक. शेकडो प्रवासी आणि विद्यार्थी या बसस्थानकात आपापल्या बसची वाट पाहत असतात. पण या बसस्थानकाची सध्याची अवस्था जर पाहिली तर ना धड बसायला जागा, ना धड उभा राहायला जागा अशी अवस्था आहे. जनावरही इथं थांबणार नाहीत अशा जागेत आज आबालवृद्ध प्रवाशांना बससाठी थांबावं लागतंय. पाणी, चिखल आणि गवतानं व्यापलेलं स्टँड आणि बस बाहेर पडतात तिथं असणारा हा भला मोठा खड्डा प्रवाशांसाठी जणू मृत्यूचा सापळाच आहे. सावंतवाडी आगाराला याचा ना खेद आहे ना खंत. आपापल्या चारचाकी अलिशान कारमधून फिरणाऱ्या राजकीय नेत्यांनाही कदाचित याची पुसटशी कल्पना नसावी. या संदर्भात 2 दिवसात कार्यवाही न झाल्यास याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा रवी जाधव यांनी दिलाय.